महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी दररोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत एकूण नऊ आरोपींना अटक केली आहे, तर एक आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. अटकेत असलेल्या आरोपींची सीआयडी आणि एसआयटी कडून कसून तपास केला जातोय. या तपासातून आता नवनवी माहिती समोर येते. आता संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वाल्मिक कराड आणि त्याचे साथीदार पुण्याला कसे पळाले याबाबतचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. अटकेतील आरोपींची पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. देशमुखांच्या खुनानंतर आरोपी कुठे कुठे गेले, बीडमधून त्यांनी कसा पळ काढला याची सगळी माहिती आणि पुरावे पोलिसांकडून गोळा केले जात आहेत. दरम्यान खंडणी आणि हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि इतर आरोपी सीआयडीला शरण येण्यापूर्वी बीडवरून पुण्याला गेले होते का, असा सवाल उपस्थित केला जातोय. त्याबाबत पुष्टी देणारे काही व्हिडिओज समोर आले आहेत, ज्यात अलिशान गाड्या मध्यरात्री बीडहून पुण्याकडे रवाना झाल्याचं दिसत आहे. विशेष म्हणजे या गाड्यांना काळ्या काचा होत्या, त्यामुळे आतमध्ये कोण बसलं होतं याची पुष्टी होऊ शकली नाही. पण नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्या झाल्यानंतर जवळपास एकवीस दिवसांनी म्हणजेच तीस डिसेंबरच्या रात्री सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरून तीन अलिशान गाड्यांमधून आरोपी पुण्याला गेल्याची चर्चा आहे. या तिन्ही गाड्या बीडच्या मांजरसुंभा येथील एका हॉटेलवर जेवण करण्यासाठी थांबल्या होत्या. तसेच एका पेट्रोल पंपावर गाडीत डिझेल भरले. याच गाड्या धाराशिव जिल्ह्यातील पारगाव टोलनाका येथे रात्री एक वाजून छत्तीस मिनिटांनी पास झाल्या. या गाड्यांमध्ये बसून आरोपींनी पोबारा केल्याची चर्चा आहे. तसेच याच अलिशान गाड्यांनी आरोपींना फरार होण्यास मदत केल्याची शक्यता वर्तवली जाते. विशेष म्हणजे वाल्मिक कराड पाषाण येथे सीआयडीच्या ऑफिसला शरण येताना ज्या गाडीतून आला ती गाडी देखील याच ताफ्यातील होती अशी माहिती आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.